नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आज करणार आहोत आपण मटण. तर चिकनच्या Recipes भरपूर झालेल्या आहेत, पण आज मटण दाखवणार आहे मी तुम्हाला आणि तेही सुक्कं. तर चला सुरुवात करूया. तर घरात अवेलेबल असेल जाडं मीठ तर तुम्ही ते वापरू शकता, बारीक असेल तर बारीक वापरू शकता. तर मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून मी हळद टाकून घेतलेली आहे. आता हे छान एकजीव करून घेणार आहे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये मी चिकनच्या Recipes टाकलेल्या आहे, ही मटनची Recipes पाहून घ्या. तर हे पहा, एकदम स्वच्छ असं क्लीन करून घेतलेलं आहे मी. साधारण पाच किंवा सात मिनटं मी ते ठेवणार. आणि आता एका टोपामध्ये तेल गरम करून घेते. तेलावर वाफ यायला लागल्यावर आपण त्याच्यामध्ये खूप सारा असा कांदा टाकणार आहोत आणि कांदा लालसर होईपर्यंत फ्राय करून घेणार. आणि मगाशी आपण जे हळद आणि मीठ लावून ठेवलेलं मटण आहे ना, ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मी टोपात बॉईल करून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कुकरमध्ये बॉईल करून घेऊ शकता. एका सेट्टीत ही होऊन जातं, कारण ना कवळं जर चिक मटण असेल ना ते एका सेट्टीत होऊन जातं, म्हणून मी टोपात करून घेणार आहे. तर छान एकजीव असं करून घेणार आहोत आता. तर साधारण पाच एक मिनटं आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर हे पहा, मस्त तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि झाकणावर एक ग्लास तरी पाणी घ्यायचं आहे. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं, थंड पाणी चिकन मटन वगैरे असेल ना तर त्याच्यात नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं आहे. तर आता हे बघा, हे जे टोपावर मस्त गरम पाणी झालेलं आहे ना, आपण तेच त्याच्यामध्ये थोड्या वेळाने ॲड करणार आहोत. हे पहा, इथे पाणी टाकलेलं नाही आपण, खाली लागायला नको म्हणून सारखं चेक करत बसायचं. आणि आता ताटावर ठेवलेलं पाणी आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत आणि परत झाकण मारून ठेवायचं. अर्धा ग्लास पाणी आता टाकून घेतलं आहे. मगाशी एक ग्लास टाकून घेतलेलं, तो एक ग्लास पाणी मी पूर्ण त्या मटणमध्ये ओतलेलं आहे आणि आता वरती अर्धा ग्लास टाकलेला आहे. ते इथे वाटपाची तयारी केलेली आहे. सुकं खोबरे घेतलेलं आहे, खूप सारा असं कोथिंबीर घेतलेला आहे, कांदाही भाजून घेतलेला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे आपण. हे सगळं एकत्र आपण मिक्सरला बारीक काढून घेणार आहोत.
हे घ्या, असं वाटप तयार झालेलं आहे. आणि आता आपण हे बघा, हे वाफ यायला लागलेली आहे, मटण शिजत आहे. आता खाली लागेल ह्याची भीती नाही आहे, कारण आतमध्येही पाणी आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण बघायचं. तुम्हाला अजून पाणी टाकायची टाकावं वाटलं तर तुम्ही ते ताटात असलेलं पाणी तुम्ही त्याच्यात टाकू शकता. तर थोड्या थोड्या वेळाने ना चेक करायचं मटण शिजायला आलेलं आहे की नाही. कवळं असेल तर लवकर शिजतं. हे पहा, अशा प्रकारे झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून ठेवत आहे. असं चेक करून घ्यायचं. ह्याचं जर सूप काढलं ना, गरम मसाला, हळद आणि मीठ टाकून किंवा विदाऊट मीठ तरी, आणि मुलांना पियायला दिलात ना तर चांगलंच आहे हे. मी ना अन्वीला पियायला दिलेलं एक पेला काढून तिच्यासाठी मी खास ठेवलेलं आणि ते पियायला दिलं. ते इथे चला आता मी फोडणीची तयारी करत आहे. ते इथे हा ग आईने जो लाल मसाला पाठवला ना तो मी वापरायला सुरुवात केलेली आहे. गरम मसाला, हळद, हिंग, जिरा, मोहरी, तेजपत्ता घेतलेला आहे. ते एका कढईत मी आता तेल गरम करून ठेवते. तेजपत्ता एकच घेतलेला, पण त्याचे दोन तुकडे मी केलेले. तेलात कांदा आणि तेजपत्ता छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडा कमी घेतलेला आहे कारण वाटपातही कांदा आहे आणि आपण मगाशी जेव्हा मटण बॉईल करायला ठेवणार होतो तेव्हाही आपण कांदा टाकलेला होता फोडणीला. तर आता जो वाटप आपण काढलेला ना तो वाटप आप-, आता त्या तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. भलेही खोबरं आणि कांदा भाजलेला असेल छानपैकी तरीही तेलामध्ये जेव्हा आपण कांदा वगैरे फोडणीला टाकतो ना त्यावेळी वाटप छान भाजून घ्यायचं, म्हणजे अगदी साईडने तेल सुटेल ना असं. ह्याच्या आधीच्या रेसिपीमध्ये मी दाखवलेलं आहे कितपत आपण भाजायचा आहे वाटप. तर हा उरलेला वाटप आहे तोही हाताने आपण काढून घ्यायचा आहे. तर मस्त कांदा खोबऱ्याचा वास सुटलेला आहे.
तेलाचं प्रमाण तुम्हाला थोडं कमी वाटत असेल तर तुम्ही तेल टाकू शकता. ते इथे मी गरम मसाला टाकून घेतला आहे, धने जिरे पावडर टाकून घेतलेला आहे आणि तिखटासाठी लाल मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्हाला किती तिखट हवे तसं. मग काही जण मालवणी मसाला वापरतात, काही जण घरगुती वापरतात, काही जण मटण मसाला वापरतात. तर इथे आपण मटण मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, कारण घरगुती मसाल्यांना त्याच्यामध्ये प्रॉपर असा खडा मसाला आलेला आहे. हे बघा, हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, लागून द्यायचं नाही आहे खाली, त्याच्यामुळे सारखं हलवत बसायचं, नाहीतर वाटप खाली लागून लागायला नको म्हणून. आणि आता आपण मगाशी टोपात जे मटण बॉईल केलेलं होतं ना, हे बघा, ह्याच्यातलं थोडंसं मी पाणी म्हणजे जो रस्सा आहे ना तो काढून घेतलेला अन्वीसाठी पियायला. आणि आता हे जे आपलं शिजलेलं मटण आहे ना ते आपण ह्या वाटपात आता टाकून घेणार आहोत. तर मटणही शिजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज लागणार आहे नाही आहे. साधारण दहा मिनटं तरी तुम्ही वाफवून घेतला तरी ते मसाला आणि वाटप सगळ्याचा जो चव आहे ते मटणात उतरेल आणि मटणातली जी चव आहे ती वाटपात उतरेल. तर एवढे छान वाटते ना की असं झालं मी कधी खाते मटण. चिकन तर रेग्युलर सगळ्यांकडे होतोच, पण काहींना चिकन नाही आवडत, तर मटण ज्यांना आवडतं ना तर अशी पद्धत करून नक्की बघा. मी आता थोडं दहा मिनटं तरी छान असं वाफवून घेणार आहे मटण हा. तर चला, चमचमीत झणझणीत मटण झालेलं आहे. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच येणारे रेसिपीजचे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर चला, आज भाकरी करायची का चपाती हे तुम्ही तुमचं ठरवा, आम्ही आमचं ठरवणार आहोत, कारण आज आहे बाहेरून आणणार आहोत भाकरी. तर चला, bye, take care, good night, sweet dream. काळजी घ्या सगळ्यांनी.